तब्बल 13 कोटींचा दंड भरला, पण नियम नाही पाळला, सांगलीकरांचा वाहतूक पोलिसांशी पंगा. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर पोलीस दलाकडून कारवाईचा बडगा उभारला जातो. महापालिका क्षेत्रात लावलेल्या CCTVच्या माध्यमासह प्रत्यक्ष पोलिसांनी तब्बल 21,858 वाहनांवर कारवाई केली. या वाहनचालकांना 12,92,00,600 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. वर्षभरात ही कारवाई करण्यात आली. गेल्या 15 दिवसात तब्बल 54 लाखांचा दंड पोलिसांनी वसूल केला आहे. बेदरकार वाहन चालवणे, मोबाईलवर बोलत बोलत वाहन चालवणे, सिग्नल तोडणे यासह वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना ही कारवाई केली जात आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवर विविध ठिकाणी पोलीस दलाकडून 100वर CCTV लावण्यात आलेले आहेत. महापालिका क्षेत्रातील सर्वच मुख्य रस्त्यांवर ही यंत्रणा कार्यान्वित झाली. वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी मोबाईल डिव्हाइसद्वारे ई चलनद्वारे दंडात्मक कारवाई केली जाते. पोलिसांच्या या सातत्यपूर्ण कारवाईमुळे शहराभर जिल्हाभरात वाहनचालकांनी धास्ती घेतलेली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील टप्प्यात ही कारवाई व्यापक प्रमाणावर करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. गेल्या 15 दिवसात लोक अदालतीद्वारे 7,209 वाहनचालकांकडून 53,86,700 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. पुढील टप्प्यात ही कारवाई आणखी व्यापक करण्यात येणार असल्याचे SANGLI वाहतूक निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांनी सांगितले. Bureau report, SBN Marathi, Sangli.